भोसर नवरा असल्यानं विवाहितेच्या असहाय्यतेचा लाभ उठवून तिच्याशी ओळख वाढवून फसवून रिक्षामधून लॉजवर नेले आणि जबरदस्तीनं अत्याचार केल्याची तक्रार पीडित महिलेनं फौजदार सावडी पोलीस ठाण्यात मंगळवारी दाखल केली त्यानुसार पोलिसांनी कृष्णा उर्फ तम्मा खानापुरे विरुद्ध भादवी तीनशे शहात्तर अन्वयक गुन्हा नोंदलाय फिर्यादीत म्हटले आहे की यातील पीडिता शहरातील एका पेठेत राहते ची राहत असलेल्या परिसरात वरील आरोपीची पीडित पतीशी ओळख झाली पीडित पती हाऊसकीपिंगचे काम करून कुटुंबाची गुजराण करतात पीडितेचा पती भोसर असल्याचा लाभ उठवत एक डिसेंबर रोजी पीडितेच्या कामाच्या ठिकाणी गेला तेथून महत्वाचे काम आहे म्हणून रिक्षातून एका लॉजवर नेले तेथे तू मला आवडतेस तुझा नवरा भोसर आहे मी तुझा सांभाळ करतो असे म्हणत जबरदस्तीने मारहाण करून अत्याचार केला त्यानंतरही पंधरा जानेवारीपर्यंत वारंवार धमकी देऊन त्याने असे कृत्य केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे या, या प्रकरणी गुन्हा दाखल होताच सहाय्यक पोलीस आयुक्तांसह वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिद्ध दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांनी पीडितेची भेट घेऊन तिची कैफियत जाणून घेतली पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक घाले करीत आहेत